श्री स्वामी समर्थ, शुभ सायंकाळ.
जास्त हे नाही दिसत, वाकायला लागत.
हं? आणि ते छोटंच किचन आहे, तर मला वाकूच लागते.
नाही नाही, इकडं इकडं पण.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का चहा? श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. झाले का सर्वांचे चहा झाला का? या नाश्ता करायला.
तुमची अश्विनी ताई आज मनचुरियन बनवत आहे. कोबी मनचुरियन बनवत आहे, या सर्वांनी खायला.
व्हेज मनचुरियन. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोबी मंचुरियन बनवत आहे.
या सर्वांनी खायला. श्री स्वामी समर्थ, शुभ सायंकाळ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या सर्वांनी व्हेज मंचुरियन खायला.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का सर्वांना?
कुणाला कुणाला आवडतं मनचुरियन? व्हेज मनचुरियन कुणाला कुणाला आवडतं? कोबी मनचुरियन कुणाला कुणाला आवडतं?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाला का सर्वांचा चहा? सायंकाळचा चहा झाला का सर्वांचा?
मी डायरेक्ट सोडलेले, बॉल नव्हते बनवले. मनचुरियन बॉल नव्हते बनवून घेतले, डायरेक्ट सोडलेले मी. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
सुजित भारती नमस्कार. या मनचुरियन खायला. हाय.
या झाला का तुमचा चहा?
काय पाहिजे?
बघत आणखी नाही.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
या कोबी मनचुरियन खायला सर्वांनी. हॅलो हॅलो, शुभ सायंकाळ.
मनचुरियन बनवत आहे, या खायला.
या सर्वांनी कोबी मनचुरियन खायला. व्हेज मनचुरियन कोबीपासून बनवतात व्हेज मनचुरियन, ते खायला या सर्वांनी. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता तुम्ही कोबी मनचुरियन पाहू शकता.
या पद्धतीने बॉल झाले. थोडीशी सुट्टे मी तांदळाचं पीठ परत घालणार आहे त्यात. थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मी दोनच चमचे घातले होते, दोन दोन चमचे.
व्हेज मनचुरियन आहे.
थोडंसं टाकता आणखी तसं घट्ट होतं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. मोठे मोठे करा असे. थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालून घेतले मी. आणखी थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालून घेतलेलं. आता शिजवावं लागेल व्यवस्थित. मी पाणी घातलंच नाही कोबीच्या ह्याच्यात, कारण की पाणी सुटतं, भाज्यांना पाणी सुटतं. मस्त.
करून घेते. काय?
नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
या सर्वांनी व्हेज मनचुरियन खायला.
आता व्यवस्थित जरा थोडंसं कॉर्नफ्लॉवर कमी पडलं होतं, म्हणजे ते पण झाले व्यवस्थित, पण ते थोडेसे नरम वाटतंय.
या सर्वांनी व्हेज मनचुरियन खायला.
तेव्हा आता व्यवस्थित करून घेते.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हेज मनचुरियन कोबीपासून बनवतात, ते खायला या सर्वांनी.
ग्रेव्हीची बनवणार आहे मी.
ग्रेव्हीचे बनवणारे इकडे ग्रेव्हीसाठी टोमॅटो वगैरे बॉईल केलेले आहेत.
जास्त नाही, मी एक टॅमॅटो बारीक बॉईल करून घेतले. लाल आपली फिकी मिरची आहे, काश्मीरी मिरची, ती थोडी 2-3 मिरच्या बॉईल केल्या. आता ते ग्राइंड करणार आहे मी.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. झाला का सर्वांचा चहा पाणी?
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोबी मनचुरियन बनवत आहे, या खायला सर्वांनी. झाला का सर्वांचा चहा? सर्वांचा चहा झाला का? कॉमेंट्स करा, कुठून बघताय कळत नाही. कॉमेंट्स करा. ग्रेव्हीसाठी मी सिमला मिरची कट करून घेतली, म्हणजे त्याच्यात थोडीशी सिमला मिरची.
मिस्टर सोपान म्हणतात कोल्हापूरवरून, जय शिवराय.
धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. सपोर्ट करत राहा. कोबी मनचुरियन बनवत आहे, या खायला सर्वजण. कोबी व्हेज मनचुरियन बनवत आहे.
कोल्हापूरवरून आहेत मिस्टर सोपान, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi चॅनलला.
कोबीचे मनचुरियन बनवत आहे, म्हणजे व्हेज. त्याच्यात गाजर, कोबी, शिमला मिरची या भाज्या कापून घेतल्या आणि त्याच्यात कॉर्नफ्लॉवर, मैदा, थोडंसं तांदळाचं पीठ असं घालून घेतलंय. इकडे ही बनवले मी पहिले. अजून हे नरम आहे, गरम आहे. आता हे बॉल्स सोडून घेते त्यात.
चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय.
रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा. कोण कोण आहे लाईव्हला समजतं मग. कोणाला कोणाला आवडतात व्हेज मनचुरियन? व्हेज मनचुरियन कोणाला कोणाला आवडतात पाहू शकता. लव यू जिंदगी बाळूभाऊ नमस्कार. या कोबी मनचुरियन खायला या, व्हेज मनचुरियन खायला या बाळूभाऊ. लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमची ताई मनचुरियन बनवत आहे, या खायला. लाईक केलं, धन्यवाद.
असं सपोर्ट करत राहा. रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो 2 मिनिटं परत येतो, जरा नेटचा इश्यू आहे.